महामानव ही रचना आहे कवी अविम यांची. चला तर मग ऐकूया. कुणी गेल्यावर कायमचे इथे स्मरण तयांचे होते, पण विचारांनी अखंड तेवणारा दिवा अजूनही जिवंत आहे. शिका, संघटित व्हा, लढा नारा देऊन दीनजनांना बाबासाहेबांची विचारधारा अक्षय ती या हृदयात आहे. कुणी म्हणेल आमुचेच ते, कुणी म्हणेल कुणाचे, अरे भांडण नको यावर, इथे सर्वांचीच बात आहे. राज्यघटनेतील कलमे आली आणि कलम मिळाली हाती, एक राष्ट्र असावे सर्वांचे त्यांचे स्वप्न आज रुजत आहे. अलिप्त होते समाजापासून त्यांस समाज भेटतोय, खरंच धर्मनिरपेक्ष राष्ट्र आज अस्तित्वात येत आहे. अशा महामानवाची गाथा गावी तितुकी कमीच आहे. नमन माझे करजोडुनी, जिथे विचार तयांचे आहे, जिथे विचार तयांचे आहे. धन्यवाद मित्रांनो. कविता आवडली असेल तर चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.